धुळे सोलापूर रोडवरील करोडी टोलनाका समोरील उड्डाण पुलावर दुचाकीस्वारांना अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. बिडकीन येथील डीएमआयसी मध्ये भरधाव ट्रक आणि कारचा अपघात झाल्याची घटना बुधवारी घडली आहे. अपघातात कारमधील तीन जण गंभीर जखमी झाले आहेत, तर ट्रकमधील दोन जण हे किरकोळ जखमी झालेत. धुळे सोलापूर रोडवरील करोडी टोलनाका समोरील उड्डाणपुलावर अपघात घडला. ताड पिंपळगाव तालुका कन्नड येथील नितीन सूर्यभान मालकर आणि त्याचा मित्र सागर शिवाजी काळे हे दोघे जण दुचाकीवर ताड पिंपळगाव येथून एका कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी रांजणगाव तालुका गंगापूरकडे जात असताना धुळे सोलापूर रोडवरील करोडी टोलनाका समोरील उड्डाणपुलावर अज्ञात वाहनाच्या जोराच्या धडकेत नितीन सूर्यभान मालकर या वीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. त्याचा सोबत असलेला मित्र सागर शिवाजी काळे हा गंभीर जखमी झालाय. या घटनेची माहिती मिळताच दौलताबाद पोलीस घटनास्थळी जाऊन त्यांनी जखमींना मदत केली.